सुप्रीम कोर्टाने TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात दिलेला ताजा निर्णय हा शिक्षण क्षेत्रात मोठा बदल घडवणारा ठरला आहे. या निर्णयानुसार देशातील सर्व शिक्षकांना, मग ते नवीन नियुक्त झालेले असोत किंवा आधीपासून कार्यरत असोत, आता TET परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य झाले आहे. यापूर्वी अनेक राज्यांमध्ये अशा शिक्षकांची संख्या मोठी होती ज्यांनी TET pass केली नव्हती, पण तरीही ते शाळांमध्ये अध्यापन करत होते. अशा शिक्षकांच्या पात्रतेबाबत अनेक वर्षांपासून वाद चालू होता. अखेर सर्वोच्च न्यायालयाने यावर स्पष्ट भूमिका घेतली आहे आणि शिक्षण क्षेत्रात पात्र शिक्षकच असावेत असा निर्धार केला आहे. या निर्णयानुसार ज्या शिक्षकांकडे 5 वर्षांपेक्षा जास्त सेवा शिल्लक आहे, त्यांना पुढील 2 वर्षांच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. जर त्यांनी हा कालावधी संपेपर्यंत TET उत्तीर्ण केली नाही, तर त्यांची सेवा समाप्त करण्याची कारवाई होऊ शकते किंवा प्रमोशनपासून वंचित राहावे लागेल. ज्या शिक्षकांकडे 5 वर्षांपेक्षा कमी सेवा शिल्लक आहे, त्यांना काही अंशी सवलत दिली आहे, पण त्यांनाही भविष्यातील पदोन्नतीसाठी TET आवश्यक राहणार आहे. अल्पसंख्याक शाळांबाबत न्यायालयाने अद्याप निर्णय राखून ठेवला आहे, त्यामुळे त्या संस्थांवर ही अट लागू होईल की नाही हे पुढील सुनावणीत स्पष्ट होईल. या निर्णयामुळे देशभरातील लाखो शिक्षकांवर थेट परिणाम होणार आहे. विशेषतः राज्य शासनाच्या शिक्षण विभागांना आता सर्व शिक्षकांची पात्रता तपासावी लागेल आणि जे शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत त्यांच्यासाठी विशेष परीक्षा सत्रांचे आयोजन करावे लागेल. शिक्षण मंत्रालय आणि NCTE यांनीही या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी म्हटले आहे की त्यामुळे शिक्षणाचा दर्जा आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिक्षणाची गुणवत्ता वाढेल. दुसरीकडे काही शिक्षक संघटनांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की अनेक शिक्षकांची नियुक्ती TET सुरू होण्यापूर्वी झाली होती आणि आता त्यांच्या करिअरवर संकट येत आहे. तथापि सुप्रीम कोर्टाचा उद्देश स्पष्ट आहे, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षक तयार करणे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला पात्र शिक्षकांकडून शिक्षण मिळावे हा. त्यामुळे प्रत्येक शिक्षकाने हा निर्णय आव्हान न मानता संधी म्हणून स्वीकारायला हवा. ज्यांना TET उत्तीर्ण करायची आहे त्यांनी आता लगेच तयारी सुरू करावी. राज्यातील शिक्षण विभागाकडून मिळणाऱ्या सूचना लक्षात घ्याव्यात आणि ठरवलेल्या मुदतीत परीक्षा पूर्ण करावी. कारण आता शिक्षकांसाठी TET ही केवळ औपचारिकता राहिलेली नाही, तर सेवेत राहण्यासाठी आणि प्रमोशन मिळवण्यासाठी अत्यावश्यक अट बनली आहे. या निर्णयाचा दीर्घकालीन परिणाम शिक्षण प्रणालीच्या सुधारासाठी सकारात्मक ठरेल. पात्र शिक्षक वर्गामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल, शिक्षण पद्धतीत पारदर्शकता येईल आणि देशातील शाळांमधील अध्यापनाचा दर्जा उंचावेल. त्यामुळे हा निर्णय शिक्षकांसाठी जरी कठीण वाटत असला तरी शिक्षण क्षेत्रासाठी तो ऐतिहासिक आणि दिशादर्शक ठरणार आहे.